अ, जय हिंद सर्वांना नमस्कार. मी अविनाश पाटील, Mumbai police. तुम्ही मला सर्वजण ओळखत असतीलच. बघा मित्रांनो, आजची व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आत्ताच पोलीस भरती आलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आत्ताच्या पोलीस भरतीला एकदम टोटल पंधरा हजार काहीतरी प्लस जागा आहेत, बरोबर. तर आता पोलीस भरती कालच लिंक चालू झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियाद्वारे सर्व मुलांना माहीत झालेलं आहे का आता भरती पडलेली, बरोबर. महत्त्वाचा मुद्दा, आता पोलीस भरती आलेले मुलं फॉर्म भरण्यास सुरुवात करतील, बरोबर. तर त्याच्यामध्ये मुलं काय चुकी करतात याची मी तुम्हाला एक कल्पना देणार आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंफार फायदा होईल. बघा, आत्ता पोलीस भरतीला तुम्ही जेव्हा पण फॉर्म भरणार आहे, बरोबर. आपल्या पोलीस भरती आली का पाच चार ते पाच घटक आहेत, आपण त्याच्यामध्ये फॉर्म भरत असतो, बरोबर. उदाहरणार्थ पोलीस शिपाई असू द्या, पोलीस चालक असू द्या, एस आर पी एफ असू द्या, बँड्समॅन असू द्या किंवा कारागृह, असे टोटल पाच घटक आहेत, बरोबर. मग जेव्हा पण तुम्ही फॉर्म भरणार असाल, बरोबर, तेव्हा फॉर्म तुम्हाला एका दिवसामध्ये नाही भरायचे किंवा दोन ते तीन दिवसा एक हप्त्यामध्ये पूर्ण फॉर्म भरायचे नाही, बरोबर. समजा तुम्ही आज पोलीस शिपाईचा फॉर्म भरलाय, मग त्याच्यानंतर तुम्हाला चार ते पाच दिवसांचा गॅप द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही चालकचा फॉर्म भरा, मग अजून एक हप्त्यानंतर एस आर पी एफचं भरा, त्याच्यानंतर अजून चार ते पाच दिवसानंतर कारागृहाचं भरा. जर तुम्हाला अजून बँड्समॅनचं भरायचं असेल तर त्याच्यामध्ये पण अजून चार ते पाच दिवसांचा गॅप. म्हणजे याने याच्या असं तुम्ही जर फॉर्म भरले तर तुम्हाला याचा फायदा काय होईल, काय फायदा असं होईल, जेव्हा तुमचं ग्राउंड येईल तेव्हा तुम्हाला तुमचं जर आज ग्राउंड असेल तर लगेच दुसऱ्या दिवशी तुमचं दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड नसेल. कारण की माझा मागचा भरतीचा पूर्णपणे अनुभव आहे. माझ्या क्लासमधील मुलांचं किंवा भरपूर माझे असे मित्र आहेत, त्यांचं असं झालं की आज त्यांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड होतं, दुसऱ्या दिवशी लगेच एस आर पी एफचं होतं किंवा चालकचं होतं. याच्यामध्ये याच्यामुळे काय झालं, मुलांचं भरपूर नुकसान झालं, मुलांची मुलांची पूर्ण धावपळ झाली. ह्याच्यामुळे त्यांना ग्राउंडला चांगल्यापणे स्कोअर देता ये आलं नाही, त्यांची एनर्जी पूर्ण प्रवासामध्येच निघून गेली, बरोबर. याच्यामुळे ही व्हिडिओ मी बनवत आहे, याच्यामुळे तुम्हाला भरपूर असा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगितलं फॉर्म कसे पूर्णपणे भरायचे, एक एक हप्त्याचा किंवा चार ते पाच दिवसांचा गॅप द्या, तुम्हाला फायदा म्हणजे शंभर टक्के होणारच, बरोबर. त्याच्यानंतर ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये कोणीही भरतीची तयारी करत असेल त्यांना ही व्हिडिओ शेअर करा. कारण की कसं आहे, फॉर्म आलं का भर भरती आली का फॉर्म सर्वजण भरत असतात, पण फॉर्म कशा प्रकारे भरलं पाहिजे, किती गॅप दिलं पाहिजे, कशा प्रकारे भरलं पाहिजे याची इन्फॉर्मेशन काही मुलांना माहीत नसते. त्याच्यामुळेच आपण ही व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यानंतर ग्रामीण भागातील मुलांना या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. तुम्ही ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की सर्व मुलांचा फायदा झाला पाहिजे. बघा मित्रांनो, आपला एक पूर्ण अनुभवातून आपण एक सांगत असतो. या व्हिडिओ आपल्या चॅनलवर जॉईन राहा, कारण की तुम्हाला अशा पोलीस भरतीविषयी जेवढ्या पण अपडेट्स असतील त्या तुम्हाला भेटत जातील. बघा, आता दोन हजार बावीसला अठरा हजार भरती पडली होती आणि मागे सतरा हजार भरती पडली होती, बरोबर. टोटल ती पस्तीस हजार आणि आता पंधरा हजारची आड आली. जर तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केलं, ग्राउंड केलं तर येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणार. फक्त तुम्ही कुठे चुकता, कुठे तुमचं मार्क्स जातात किंवा अभ्यासामध्ये काय चुकी होते का याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. जास्तीत जास्त म्हणजे दहा ते बारा तास अभ्यास करा, ग्राउंड व्यवस्थित करा. ग्राउंड तुमचं त्रेचाळीस पंचेचाळीस आलं पाहिजे, लेखी तुमचं नव्वद प्लस गेली पाहिजे. जर असं तुम्ही असलं असं तुम्ही अभ्यास वगैरे केलं तर तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे आणि या भरतीमध्ये तुम्हाला लागण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत, कारण की लागोपाठ तिसरी भरती आहे. तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. आणि मित्रांनो बघा, पुढील व्हिडिओमध्ये मी कागदपत्राविषयी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जॉईन राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी कोणती व्हिडिओ अपलोड केली तर त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला त्या व्हिडिओची माहिती मिळून जाईल. चला मित्रांनो, आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.